Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती खूपच महत्त्वाची आहे. जर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला खूपच मौल्यवान गोष्ट शिकायला मिळेल. चला तर मग विलंब न लावता आजची कथा सुरू करूया. मित्रांनो, सकाळी सकाळी एक पत्नी एका गुरूंजवळ जाते आणि गुरूंना म्हणते, गुरुजी, माझं मन देवाच्या भक्तीमध्ये गुंतून गेलं आहे. तेव्हा गुरु म्हणाले, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. पण गुरूंजवळ आलेली पत्नी म्हणाली, पण गुरुजी, माझ्या पतीचं मन अजूनही देवामध्ये लागलेलं नाहीये आणि माझे पती माझ्याजवळ येऊन त्यांचं प्रेम व्यक्त करतात. गुरुजी, माझं आता वासनेवरील प्रेम हटलं आहे, पण माझ्या पतीचं मन वासनेमध्येच अडकून राहिलं आहे. मला तर आता ब्रह्मचारी म्हणून राहायचं आहे, पण माझे पती ब्रह्मचारी होऊ शकत नाहीत. यावर मी काय करू? मला काहीच समजत नाही. माझं मन अशांत आहे. माझं मन नकारात्मक होतं जेव्हा माझे पती वासना घेऊन माझ्यासमोर येतात, माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवतात. यामुळे माझं मन बेचैन होऊन जातं की या कारणामुळे माझ्या मनात बसलेला देव निघून गेला तर? असा प्रश्न त्या पत्नीने गुरूंना विचारला की जेव्हा पती संभोग करण्यासाठी तिच्या जवळ येतो तेव्हा मनाला ते पटत नाही, मी अशुद्ध झाल्यासारखं मला वाटतं, तर यावर उपाय काय आहे? गुरुजी, माझ्या मनात भगवत भक्ती जागली आहे. देवाच्या प्रती माझ्या मनात भयंकर प्रेम आहे. भक्तांनो, हा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांच्या मनात देखील असू शकतो. खूप स्त्रियांच्या मनात हा प्रश्न असू शकतो किंवा मग पुरुषांच्या मनात देखील असा प्रश्न असू शकतो. पण तुम्ही कोणाजवळ बोलूही शकत नाहीत किंवा कुणासमोर व्यक्तही होऊ शकत नाहीत, कारण हा प्रश्न थोडा वेगळा आहे. त्यामुळे तुम्हाला संकोच वाटू शकतो. पण आज आम्ही तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे देणार आहोत, जी तुम्ही शेवटपर्यंत ऐकावी. नवरा बायकोंनी तर ऐकावीच. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, दारिद्र्य, कर्ज या गोष्टींचा नायनाट करायचा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. पत्नीने जेव्हा हे प्रश्न गुरूंना विचारले तेव्हा गुरूंनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या पत्नीला या गोष्टी समजावून सांगितल्या, ज्यामुळे तिच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तिला मिळाली.
गुरु पत्नीला म्हणाले की तू खूप चांगली आहेस, कारण तू तुझ्या देवाच्या भक्तीमध्ये शरण गेली आहेस. तुझं मन शुद्ध आहे, देव तुझ्या हृदयात आहे, देवाचा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. पण तुझा जो पती आहे त्याचं अजूनही मन या विश्वात आहे आणि तू जर तो तुझ्या जवळ आल्यावर त्याला लांब केलं तर तुझा पती एक दिवस बाहेरच्या परक्या स्त्रीचा गुलाम होऊन जाईल. मग तुझा पती दुसऱ्या स्त्रियांच्या पाठी लागेल. त्यामुळे तुझ्या शरीरात वासना नाही, पण तुझ्या पतीच्या शरीरात तर वासना आहे आणि पती पत्नीजवळच या गोष्टीसाठी जाऊ शकतो आणि तू देखील या गोष्टीसाठी त्याला नकार दिला तर त्याचं चरित्र खराब होऊन जाईल. त्यामुळे बाळा, हा तुझा धर्म आहे, ही नैसर्गिक गोष्ट आहे. तुला माहीत आहे का, मीराबाईंचं देखील असंच झालं होतं. मीराचा विवाह लहानपणी कृष्णासोबत झाला. मीराबाईंनी गोपाळांना आपलं पती मानलं होतं, तरीही मोठेपणी मीराबाईंच्या आईवडिलांनी त्यांचा विवाह भोजराजांसोबत केला होता, जे राणांचे पुत्र होते. आणि रीतीप्रमाणे जेव्हा मीराबाईंना एका खोलीत बसवलं गेलं, एक दिवा लावला गेला, जी दुनियेची रीत आहे. मीराच्या डोक्यावर पदर होता, तेव्हा त्यांचं पहिलं मिलन होणार होतं. जेव्हा भोजराज मीराबाई यांच्या खोलीत आले तेव्हा मीराबाईंनी आपल्या डोक्यावरील पदर हटवला आणि भोजराज यांना प्रश्न केला, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, पण माझा अंतरात्मा बोलतो की माझे पती फक्त आणि फक्त श्रीकृष्ण आहेत. माझ्या मनावर, माझ्या प्राणांवर फक्त आणि फक्त श्रीकृष्णांचा अधिकार आहे. पण या व्यवहारिक जगात तुम्ही माझे पती बनला आहात. दुनिया तर हेच मानते की तुम्हीच माझे पती आहात, पण श्रीकृष्ण खरे माझे पती आहेत. ही गोष्ट फक्त माझ्या मनालाच माहीत आहे. माझ्या मनातील गोष्टी फक्त आणि फक्त मला किंवा मग त्यांनाच माहीत असतील. तुम्हाला यातलं काहीच कळणार नाही. त्यामुळे माझ्या मनावर, माझ्या श्वासांवर, माझ्या हृदयावर फक्त श्रीकृष्णांचा अधिकार आहे. पण तुम्ही जर मला तुमची पत्नी मानला आहे तर तुमच्यासमोर माझं हे शरीर आहे. तुम्हाला जर शरीराची भूक असेल तर तुम्ही माझ्या शरीराचा उपयोग करून तुमच्या शरीराची भूक मिटवू शकता. या गोष्टीपासून मी तुम्हाला अडवणार नाही. तुमच्या शरीराची भूक तुम्ही माझ्यापासून मिटवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या हृदयावर, माझ्या मनावर, माझ्या श्वासांवर फक्त आणि फक्त गोपाळ यांचाच हक्क आहे. त्यामुळे या गोष्टीतून हे सिद्ध होतं की तुमचे पती वासनेसाठी तरसत असतील तर त्यांना हळूहळू प्रेमाने तुमच्या पद्धतीने भजनात, सत्संगात, भक्तिमार्गात तुम्ही त्यांचं मन वळवा, हळूहळू त्यांच्या मनालाही बदला. जर तू हाच विचार करत बसलीस की माझं मन तर भक्तिमार्गात आहे, पण वासनेसाठी माझे पती माझ्याकडे येतात, यामुळे मी अशुद्ध होईन किंवा माझ्या मनातील देव निघून जाईल, हा गैरसमज तू तुझ्या मनातून दूर कर. गुरु म्हणाले, बाळा, ही नैसर्गिक गोष्ट आहे. तुझा हा धर्म आहे की तू तुझ्या पतीला आनंदी ठेवलं पाहिजे, त्याला खुश ठेवलं पाहिजे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, भक्तीच्या शक्तीने मन बदललं जाऊ शकतं. तुझ्या मनात देव बसला आहे, तू खूप भक्ती करणारी मुलगी आहेस, पण या सर्व गोष्टींमध्ये तू जर तुझ्या पतीला सोडून गेलीस तर तुझ्या जीवनाला काही अर्थ राहील का? याचमुळे हळूहळू तू तुझ्या परिवाराला, तुझ्या पतीला, तुझ्या मुलांना भक्ती मार्गात घेऊन ये. त्यांना सत्संगात पाठव, त्यांना नामस्मरण करायला लाव, थोडं थोडं ध्यानाची, नामस्मरणाची सवय करायला लाव. तुझ्या जपाच्या प्रभावाने सर्व ठीक होईल. पण या भीतीमुळे तू जर पळून गेलीस, मी कोणत्या ना कोणत्या मंदिरात राहीन, मी कुठे ना कुठे सेवा करत बाहेर राहीन, पण पतीपासून दूर राहीन, पण मग तू पळून गेल्यासारखं होईल. आपल्या पतीला सोडून येणं, आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला सोडून येणं हा तुझा धर्म नाही. तर तुझा धर्म हा आहे की तुझ्या मनात जशी भक्ती जागली आहे अगदी तशीच भक्ती तुझ्या परिवाराशी, तुझ्या पतीशी, तुझ्या मुलांशी प्रेमाने गोड बोलून त्यांनाही भक्ती करायला लावणं हा तुझा खरा धर्म आहे. तू तुझ्या परिवाराची साथ द्यायला हवी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पती पत्नीच्या नात्यांमध्ये पती पत्नींचा एकमेकांवर अधिकार असतो. पती पत्नीला वंचित करू शकत नाही किंवा पत्नी पतीला वंचित करू शकत नाही. पती पत्नीवर गामी बनू शकत नाही किंवा पत्नी देखील पतीवर गामी बनू शकत नाही. एक गोष्ट सांगा, जर आपला पती एखाद्या परस्त्रीच्या नादाला लागला असेल तर या गोष्टीचा दोषी कोण आहे? आणि जर पत्नी एखाद्या बाहेरच्या पुरुषाच्या नादी लागली असेल तर या गोष्टीचा दोषी कोण आहे? याचं उत्तर तुम्हीच द्या. म्हणूनच पत्नीचा धर्म आहे की आपल्या पतीला सुखी ठेवावं आणि पतीचा देखील धर्म आहे की आपल्या पत्नीला सुखी ठेवावं. पत्नीला मोहिनी म्हणलं जातं. भगवान नारायणांनी चोवीस अवतारांपैकी एक अवतार कोणता घेतला तर त्यांनी एक अवतार मोहिनी हा घेतला. मोहिनी अवतार म्हणजे स्त्री. यामुळे आपल्या भारतात शृंगार असतो. शृंगार कोणाचा असतो तर तो स्त्रीचा असतो, पुरुषांचा शृंगार कधीच नसतो.
स्त्रीचा शृंगार का असतो, पुरुषांचा का नसतो? सोळा शृंगार स्त्रियांचे आहेत तर आठ संस्कार तरी पुरुषांचे देखील असतात, पण पूर्ण शृंगार, पूर्ण कार्य फक्त स्त्रियांजवळच असते. पैंजण तिनेच घातले पाहिजेत, हातातील बांगड्या तिनेच घातल्या पाहिजेत, मंगळसूत्र देखील तिनेच घातलं पाहिजे, टिकली, बिंदी, काजळ जे काही सर्व आहे ते तिनेच लावलं पाहिजे, मांग देखील तिनेच भरले पाहिजेत. मला सांगा, देवाने फक्त स्त्रियांना शृंगार का दिला असेल? कारण त्या शृंगाराने स्त्री सुंदर दिसली पाहिजे आणि या सुंदरतेने ती आपल्या पतीला खुश ठेवू शकेल. आहो, स्त्री तर मोहिनी आहे. आपल्या पतीला आपल्या प्रेमाने इतके मोहित करा की आपला पती आपल्याशिवाय कोणत्याही परस्त्रीला बघणार देखील नाही. आणि जर तुमचा पती परस्त्रीगामी बनून गेला तर तुम्ही शृंगार नीट केला नाही किंवा तुम्ही काहीतरी चुकीचं काम केलं आहे असा त्याचा अर्थ होईल. पण आजच्या जमान्यात सगळेच नाही, पण काही स्त्रिया शृंगार फक्त बाहेरच्या दुनियेसाठी करतात, पतीसाठी काहीच नाही. त्यामुळे काही पुरुष आपल्या घरातील स्त्रीला सोडून आजूबाजूच्या स्त्रियांकडे बघतात. बरोबर आहे ना? म्हणून स्त्रीला कसं असलं पाहिजे तर स्त्रीला मोहिनी बनता आलं पाहिजे, जी आपल्या पतीला आनंदी ठेवेल, जी आपल्या पतीच्या मनाला कायम मोहित करत राहील. पण तुम्ही तुमच्या पतीच्या मनाला मोहित केलं नाही तर तुमचा पती परस्त्रीच्या नादी लागू शकतो. आहो, आपल्या हिंदू धर्मात पती पत्नीचं नातं हे पवित्र मानलं जातं. प्रेमासाठीच पती पत्नीचं नातं देवाने तयार केलं आहे आणि पत्नीने हे केलं नाही तर मग तुम्ही स्वतः देवाजवळ जाऊन रडाल की माझा पती माझ्यावर प्रेमच करत नाही, त्याच्या आयुष्यात दुसरी बाई आहे. म्हणून आत्ताच या गोष्टी लक्षात ठेवा. आहो, समस्या सगळीकडूनच आहेत. देवाने सांगितले आहे की पती हा परमेश्वर असतो. भक्तांनो, पती पत्नीने दोघांनी एकमेकांपासून मोहित राहिलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे देवाकडून मोहित राहिलं पाहिजे. आपल्या माणसाशिवाय आणि देवाशिवाय आपलं कोणीही नाही. गुरूंनी त्या पत्नीला अजून एक गोष्ट देखील सांगितली, ती म्हणजेच ते गुरु त्या पत्नीला म्हणाले, पती पत्नीची देखील एक वेळ असते, ती म्हणजे पती पत्नींनी दोघांनी एकमेकांसोबत तिथपर्यंत रमण केलं पाहिजे जिथपर्यंत तुमची मुलं अजूनही लहान आहेत. तुमचे बूट तुमच्या मुलांच्या पायात फिट बसतील तिथपर्यंत, आणि तुमची मुलगी म्हणजेच ती मुलगी तिच्या आईची चप्पल चांगल्या प्रकारे तिच्या पायात घालून फिरेल. याचा अर्थ मुलं मोठी होतील तेव्हापासून तुम्हा दोघा पती पत्नींना भोगी बनून नाही तर योगी बनून राहावं लागेल. तुम्ही जर देवाची भक्ती करत असाल तर आपोआपच पती पत्नी आपल्या मनावर कंट्रोल करू लागतील. ते त्यांच्या मनाला सांगू लागतील, आपल्या जीवनाचा उद्देश वेगळा आहे. वासना किंवा काही गोष्टींसाठी आपण विवाह केलाच नव्हता. सुखी संसारासाठी काही गोष्टींवर संयम ठेवण्यासाठी विवाह केला होता. पण आजच्या जमान्यात काही वेगळ्याच गोष्टी घडत आहेत. मनाची चंचलता वाढत आहे. हे सारे दोष या गोष्टीमुळे घडतात की त्यांची आध्यात्मिक शक्ती कमी पडते. त्यांनी कधीच देवाचं ध्यान केलेलं नसतं, देवाची भक्ती केलेली नसते, कधीच कोणत्याही सत्संगात गेलेले नसतात. त्यामुळे माणसं अशी बिघडतात. आणि यासाठीच आपले आयुष्य सत्संगात हवं. सत्संग हा ऐकायलाच हवा. आणि सत्संग कुणाला ऐकायला हवा तर सत्संग पती आणि पत्नी दोघांनीही ऐकणं महत्त्वाचं आहे. कारण काही गोष्टींसाठी दोघांची समज असणं आवश्यक आहे. एकाची समज आहे आणि एक या गोष्टीसाठी तयारच नाही, याला काही अर्थ नाही. बघा ना, सायकलचे दोन टायर असतात. एक टायर नीट आहे आणि दुसरा खराब आहे. सायकलला तर दोन टायर आहेत, पण एक खराब आहे तर ती सायकल आपलं लक्ष कधीच गाठू शकत नाही. त्याचमुळे पती आणि पत्नीची दोघांची एकच विचारधारणा असली पाहिजे, तरच आपलं लक्ष आपण प्राप्त करू शकतो. पती आणि पत्नीमध्ये भांडणं तेव्हाच होतात जेव्हा पतीचे विचार वेगळे असतात आणि पत्नीचे विचार वेगळे असतात. त्यामुळे पती पत्नीचे विचार हे सारखेच असले पाहिजेत आणि एकमेकांचे विचार नाही मिळाल्यामुळे कित्येक पती पत्नीमध्ये घटस्फोट होतात, भांडणं होतात. त्यामुळे एकमेकांना समजून घेऊन प्रत्येक पती पत्नीने एकच विचारधारणा ठेवायला हवी आणि मग तेव्हाच पत्नी अर्धांगिनी होते आणि पती परमेश्वर होतो. देव सदैव तुमच्या पाठीशी, तुमच्या हृदयात, तुमच्या मनात आहे. या गोष्टीमुळे तुमच्या देवाच्या भक्तीवर काहीही परिणाम होत नाही. आणि अशा प्रकारे गुरूंनी ही कथा समाप्त केली आणि त्या पत्नीच्या मनातील सर्व प्रश्नांचे निराकरण झाले. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.